नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोण कोण आले वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये. तर मित्रांनो, सुरुवात करूया रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर. मथुर एक हजार एक मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तसेच त्याच्यासोबत सर्जा एक हजार एक मथुरच्या दावणीतील नवीन खरेदी सर्जा एक हजार एक पण मैदानात दाखल झालेला आहे. या मैदानातील प्रमुख दावेदार आणि सर्जा एक हजार एक चांगलं नियोजन आहे. मथुर चिमण्यासोबत पळताना दिसेल आपल्या या मैदानामध्ये. मथुरच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहे. शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा घरचा साज मैदानात पळताना दिसेल. राजा यांच्या दावणीतील दोन तीन नंदी मैदानात दाखल झालेले आहे. मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या व्हाईट गोल्ड चिक्यासुद्धा मैदानात दाखल होते, पाहू शकता तुम्ही. चिक्या मैदानात दाखल झालेला आहे. चिक्याचं पण ए वन नियोजन आहे. असं निवांत बसलेलं आहे मैदानात दाखल होऊन. त्याच्यानंतर उर्मिलाताई यांचा अंजू अर्जुन अंजूर अर्जुन पण दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला ज्याला सगळ्याला आतुरता होती बकासूर मैदानात कधी येणार, तर बकासूरचा पण मैदानात आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राचा लाडका हिंदकेसरी द्वादशम हिंदकेसरी बकासूर बकासूर सुद्धा वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, बकासूर मैदानात दाखल झालेला आहे. प्रमुख असा दावेदार पुन्हा त्याच फॉर्ममध्ये बकासूर पळ पळवायला सुरुवात केली. आत्ताच मागच्या मैदानात एक नंबर करून आलाय. पाहूया या मैदानात काय करू शकतो. पैरा पण ए वन आहे बकासूर. तर मित्रांनो, बॉडी बिल्डर या मैदानातील बॉडी बिल्डर अशा नावानं ओळखल्या जाणारा रुस्तमे हिंद मैब्या, पहिल्या थारगाडीचा मानकरी मैब्यासुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, मैब्या कसा शरीर आहे, एक नंबर. आणि मैब्याला पळवणारे ड्रायव्हर. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून बाकीचे आपण टॉपचे नंदी घेऊन येऊ. धन्यवाद.